नमस्कार, मी Mukund Karnik. माझ्या कवितांच्या दालनात मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आज मी माझी एक आगळी वेगळी कविता सादर करणार आहे. पौर्णिमेच्या शांत शीतल शुभ्र चांदण्याचं आपण कौतुक करतो. आपल्याला आवडते ती शुभ्र पौर्णिमा, पण अमावस्येचं काय? काळी आहे म्हणून तिला दूर करायचं हे बरोबर नाही. तिला काय वाटत असेल तेही आपण समजावून घ्यायला हवं, हो ना? मग ऐका तर हे अमावास्येचे गाणे. चांद रातीचे दिवाणे गाती पुनव तराणे, चांद रातीचे दिवाणे गाती पुनव तराणे, कवित्वाने अव्हेरिल्या अमावास्येचे हे गाणे, अमावास्येचे हे गाणे. ग्रह आणि तारकांची शोभा आगळी साऱ्यांची, ग्रह आणि तारकांची शोभा आगळी साऱ्यांची, आभाळाची चंद्रकळा खडितीवर ताऱ्यांची, आभाळाची चंद्रकळा खडितीवर ताऱ्यांची, पायी नक्षत्रे पैंजणे, पायी नक्षत्रे पैंजणे, अमावास्येचे हे गाणे. ल्याली जवाहीर सारे मोतीग्रहांचे टपोरे, ल्याली जवाहीर सारे मोतीग्रहांचे टपोरे, लख लखतात भारी हिऱ्या माणकांचे तारे, लख लखतात भारी हिऱ्या माणकांचे तारे, कोटी कोटी आभूषणे, कोटी कोटी आभूषणे, अमावास्येचे हे गाणे. रात राणीचा शृंगार चंद्रम्याचा इंतजार, रात राणीचा शृंगार चंद्रम्याचा इंतजार, कसा हरवला नाथ रात बेजार बेजार, कसा हरवला नाथ रात बेजार बेजार, कुठे गेला कोणी नेणे, कुठे गेला कोणी नेणे, अमावास्येचे हे गाणे. शून्य शांततेने भ्याली रात झाली काळी भोर, शून्य शांततेने भ्याली रात झाली काळी भोर, दिवे चांदण्यांचे घेई आणि शोधी चंद्रकोर, दिवे चांदण्यांचे घेई आणि शोधी चंद्रकोर, लाख मोलाचे जे लेणे, लाख मोलाचे जे लेणे, अमावास्येचे हे गाणे. चंद्रकोर शोधताना दोन तारे निखळले, चंद्रकोर शोधताना दोन तारे निखळले, सैरभैर पाहताना जसे आसू उघळले, सैरभैर पाहताना जसे आसू उघळले, व्यथा ही ना कोणी जाणे, व्यथाही ना कोणी जाणे अमावास्येचे हे गाणे. चांदरातीचे दिवाणे गाती पुनव तराणे, कवित्वाने अव्हेरल्या अमावास्येचे हे गाणे, अमावास्येचे हे गाणे.